आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सिया इंग्लिश मीडियम स्कूल पारगाव सहल मोरया उद्योग समूहाला भेट. लहान विद्यार्थ्यांनी जाणून घेतली दुधापासून बनवलेल्या प्रॉडक्टची माहिती. दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी सिया इंग्लिश मीडियम स्कूलची सहल आयोजित करण्यात आली होती. यावेळी श्री क्षेत्र संगम खंडोबा मंदिर देलवडी, आईचे बन फिरंगाई माता मंदिर, मोरया उद्योग समूह पारगाव या ठिकाणी भेट देऊन लहान मुलांनी सहलीचा आनंद घेतला. यावेळी मोरया उद्योग समूहामध्ये दूध कलेक्शन केल्यापासून दुधापासून बनवण्यात येणाऱ्या प्रॉडक्टची माहिती देण्यात आली. यावेळेस या इंग्लिश मीडियम स्कूलचा स्टाफ व कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज मराठीसाठी दौंड प्रतिनिधी नितीन गव्हाणे.
तुमच्या शाळेची आमच्या श्री मोरया दूध इंडस्ट्रीला व्हिजिट दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पहिल्यांदा मी तरी तर सगळ्यांचं स्वागत करते आणि व्हिजिट दिल्याबद्दल तुमचा आभार मानते. आपण या ठिकाणी दूध संकलन केल्यापासून ते दूध जे काय काय बाय प्रोडक्ट आपण या ठिकाणी तयार करतो त्या सगळ्या मशिनरींची आणि त्या सगळ्या पदार्थांची या ठिकाणी माहिती घेणार आहोत. आपण इथं दूध शेतकऱ्यांकडनं संकलन करतो, त्यानंतर त्या दुधाचं डिवायडेशन होतं, त्यानंतर इथं मशीन इथं त्याचं सफाई उकळलं जातं दूध, त्यानंतर ते चिल करून या मशीनमध्ये पॅकिंग केलं जातं. त्याचं अर्धा लिटर, 1 लिटर, पावशेर या 200 ग्रॅम याच्यामध्ये पॅकिंग केलं जातं. आणि त्याच्यानंतर त्याचे बाकीचे पण बाय प्रोडक्ट आपण तयार करतो, दही, दूध, तूप, श्रीखंड, लस्सी, ताक या प्रकारचे या ठिकाणी दुधाचे अदर.